लोकनिर्माण वृत्तपत्र हे संपूर्ण महाराष्ट्रातील वाचकांना माहीत आहे. सामाजिक सेवा करून वंचित समाजाचा विकास करण्यासाठी वृत्तपत्राचे संपादक बाळकृष्ण कासार यांनी लोकनिर्माण प्रतिष्ठान या संस्थेची अधिकृत नोंदणी करून स्थापना केली. संस्थेचे चिपळूण येथे उद्घाटन झाले. याबाबतची प्रसिद्धी मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी येथील विविध दैनिके, साप्ताहिके, डिजिटल माध्यम, यूट्यूब चॅनल यांनी दिली. संस्थेचे कार्यक्षेत्र हे संपूर्ण महाराष्ट्रात असून प्रत्येक जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते यांनी संस्थेचे काम करण्यात उत्सुकता दाखवली. त्यानंतर संस्थेचा पहिलाच कार्यक्रम मुंबई कुर्ला येथे अभिनय कार्यशाळा आयोजित करून झाला. चार दिवसांचा कार्यक्रम यावेळी राबवण्यात आला. पहिल्याच कार्यक्रमासाठी ज्यांना अभिनय क्षेत्रात करिअर करायचे आहे अशा इच्छुक आणि होतकरू कलाकारांनी आपले नावे नोंदवून चांगला प्रतिसाद दिला. या अभिनय कार्यशाळेचा समारोप कार्यक्रम नुकताच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्रांचे वितरण करून झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे सुप्रसिद्ध अभिनेता, लेखक, दिग्दर्शक महेश कापरेकर, लोकनिर्माण प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष युयुत्सु आर्ते, खजिनदार पुनीत कासार, अपना बँकचे महाव्यवस्थापक संतोष केसरकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या अभिनय कार्यशाळेमध्ये प्रशिक्षित लेखक, दिग्दर्शक सागर माने आणि अनिकेत खेडेकर यांनी मोलाचे योगदान दिले. लोकनिर्माण प्रतिष्ठान संस्थेचा सांस्कृतिक विभागाचे मुंबई अध्यक्ष संतोष गायकर यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी नियोजन हे उत्तमरित्या पार पाडले.